Rakshabandhan चा पवित्र सण संपूर्ण देशभरात साजरा केला जात आहे. लाडक्या भावाला ओवाळणी करण्यासाठी बहिणींनी सुंदर राख्या खरेदी केल्याचं पाहायला मिळत आहे. या आनंदाच्या सणाची चाहूल सर्वांनाच लागली असताना पंढरपूरमध्ये काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. Rakshabandhan च्या सणासाठी भावासोबत प्रवास करणाऱ्या बहिणीवरही काळाने घाला घातला. दोघेही ज्या कारने प्रवास करत होते त्या कारला समोरून येणाऱ्या टेम्पोने जोरदार धडक दिली आणि या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला. रोहित तात्यासो जाधव वयवर्ष 22, ऋतुजा तात्यासो जाधव वयवर्ष 19 अशी मृतांची नावं आहेत. बहीण भावासोबत नेमकं काय घडलं? शिक्षणासाठी ऋतुजा पुणे इथं राहत होती. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा Rakshabandhan हा सण आज सोमवारी असल्याने ऋतुजा पंढरपूर येथून ST बसने रविवारीच निघाली होती. तिला घेण्यासाठी तिचा भाऊ रोहित कार घेऊन पंढरपूरमध्ये दाखल झाला होता. मंगळवेढा मार्गावरील गोपाळपूरच्या पुढे भानवसे वस्तीजवळ दुपारी 4:30च्या सुमारास ते पोहोचले होते. या दरम्यान पंढरपूरकडे निघालेल्या आयशर टेम्पोची कारला समोरून जोरात धडक बसली. दोघांनाही उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं, पण हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. टेम्पोचीही समोरून मोठी मोडतोड झाल्याचं दिसून आले. कारमधून प्रवास करणारे रोहित आणि ऋतुजा हे भाऊ बहीण गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात घडल्यावर शेजारी असलेल्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. टेम्पोने धडक दिल्यानंतर कारमध्ये दोघेही अडकले होते. त्यानंतर नागरिकांनी त्यांना कारमधून बाहेर काढले आणि रुग्णवाहिकेतून पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळी पंचनामा करून पोलिसांनी या घटनेची नोंद केली आहे.